या घटनेसंदर्भातले प्रत्येक अपडेट आपण जाणून घेतच राहणार आहोत. तुर्तास इतर बातम्या पाहूयात. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे आज दोन दिवसांच्या maharashtra दौऱ्यावरती येत आहेत. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीच्या नेत्यांसोबत Amit शहांची बैठक होण्याची शक्यता आहे. या दौऱ्यात ते विदर्भ, मराठवाडा, उत्तर maharashtra आणि पश्चिम महारा-, महाराष्ट्रातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद साधतील आणि निवडणुकीच्या प्रचाराचं यावेळेस रणशिंग फुंकणार आहेत. त्यांच्या याच दौऱ्यात जागावाटपावरती अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. Amit Shah आज आणि उद्या नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि कोल्हापूर दौऱ्यावर असतील. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत मोहसिन शेख, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. अ, मोहसिन, आपण पाहतोय आजपासून दोन दिवस Amit Shah maharashtra दौऱ्यावरती आहेत. नेमकी या दौऱ्याची रूपरेषा कशी असेल, सविस्तर माहिती द्याल?
नक्कीच वर्षा, Amit Shah हे जे आहेत तर विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राचा दौरा करतायत. नागपूर, नाशिक आणि संभाजीनगर अशा तीन जे ठिकाणी ते थांबणार आहेत आणि आज ते नाशिक रात्री म्हणजे संध्याकाळी सहा वाजता जे आहे तर Amit Shah संभाजीनगरला येतील. त्यानंतर भाजपची एक महत्त्वाची बैठक आयोजित कर महत्त्वाचे पदाधिकारी असतील, सोबत देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, पंकजा मुंडे असतील आणि रावसाहेब दानवे असतील. सुरुवातीला ही बैठक होईल. या बैठकीत भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आगामी निवडणुका कशा लढायच्या, मराठवाड्यातील परिस्थिती, मराठा आरक्षण या सगळ्या गोष्टींवर चर्चा होणार आहे. आणि या बैठकीनंतर एक महत्त्वाची बैठक होते ती म्हणजे महावा महायुतीच्या जागा वाटपाची आणि त्या महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, हे दोघे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यांचा तसा अधिकृत दौरा देखील जो आहे तर शासकीय दौरा आलेला आहे आणि ज्या हॉटेलमध्ये Amit Shah आज संभाजीनगरला मुक्काम करणार आहे त्याच हॉटेलमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार पोहोचतील. या तिन्ही नेत्यां नेत्यांमध्ये आणि यावेळी देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या सगळ्या नेत्यांमध्ये जे आहे तर महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युलेबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती जागा द्यायच्या याबाबत चर्चा होऊ शकते. दोन्ही जे एकनाथ शिंदेंचा पक्ष असेल किंवा अजित पवारांचा पक्ष असेल त्यांना किती जागा हव्या आहेत ते त्या पद्धतीने त्यांचं गणित मांडतील आणि या सगळ्यानंतर जे आहे तर काही निर्णयापर्यंत पोहोचले जातात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र महायुतीच्या जागा वाटपाची ही पहिलीच आणि महत्त्वाची बैठक समजली जाते, त्यामुळे आजच्या या बैठकीत नेमका काय निर्णय होतो, जागा वाटपाचा अंतिम निर्णय होतो का हे पाहणे देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता महायुतीच्या बैठकींना सुरुवात झाली आणि त्याची पहिली अधिकृत बैठक आज होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. वर्ष
निश्चितच मोहसिन, या ब-, बैठकीसंदर्भातले आणि दौऱ्यासंदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.